बघा किती मस्त.
बाबाकडे बघा, मामी झोपतोय.
काय बाबाकडे?
असं नाही ऐकणार तुम्ही.
अरे घाबरतो का याला? घाबरतो ना?
तुम्ही नखरे करणार नाही तुम्ही नखरे करणार तर आता बोला.
ए मी मी हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. तर टाईम झाले आठ वाजून वीस मिनटं झालेत आणि मी जस्ट आता घरून निघालो आहे, कारण की गाडी अजून मला दाखवत आहे आठ पस्तीसचा टाईम दाखवतो palghar ला येण्याचा. आणि आज तर फुल कालपासून तर पावसाने खूपच खूप असं चालूच चालू केलं आहे, खूप जास्तच पाऊस चालू आहे कालपासून. आणि आज मी तीन दिवसानंतर ऑफिस जातोय, तब्येत ठीक नव्हती म्हणून आपले ब्लॉगसुद्धा कंटिन्यू येत नव्हते. आज कालचा ब्लॉग आज दुपारी बारा वाजता येईलच आणि आजचा ब्लॉग ते उद्या येईलच. तर आता रिक्षा पकडूयात.
बंद दरवाजा देखे लौटी है सुबह.
खिलाओ, जबरदस्ती वाले खिलाओ उसको, उसको अंकल उसको फ्री में खाने की आदत पड़ी है, खिलाओ उसको.
खा साले मेरे नाम पे खा, खा.
आपका
इसके लिए दे रहे वो.
हाँ, इसके लिए दे रहा मेरा बर्थडे
खिला इसको, इसको फ्री में खिलाओ, उसको आदत पड़ गई फ्री में खाने की.
नहीं नहीं, बर्थडे का नाम हुआ तो बर्थडे का खाना पड़ेगा.
खाना खाना.
इधर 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 इधर. नहीं नहीं नहीं.
ए ले लो अभी.
मैं सेठ खाओ
ए ले लो, ए लो, ए पकड़ो रे, ए पकड़ो पकड़ो बस.
ये भी खमन जैसे दिख रहा है. और बनाओ ये भी खमन जैसे.
नहीं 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 चाहिए.
बनाओ बनाओ बनाओ.
ये भी खमन जैसे दिख रहा है.
हंस रहा है क्या?
और एक
नहीं नहीं बस हो गया. कोई क्या कहना? Thank you.
नहीं, धन्यवाद.
हाँ सर का
क्या रे, मैं, मैं बंद कर रहा हूँ कैमरा, बंद कर रहा हूँ मैं.
अरे खा, तेरे को खाने का था. अरे खा.
खा रे खा रे.
सर भी देखेंगे कैसा ले. भाई तो तो मंत्रालयात बसलाय, टेबल बिबल वाजवतो. हाँ भाई मत करना यार, कलर लग रहा है बार बार. मत कर यार पवन, सही में. पहले कितना गोरा
मैं रोज भी ऐसे ही रहूं, मैं इतना
क्या
इतना मजा.
पहले आंखें खोल के मार. और ये टॉयल भी पहनना छोड़ दिया, सब ऐसा हाथ पोंछ पोंछ के निकल.
काही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ताला.
नऊ वाजून चाळीस मिनिट झालेच आणि आता मी पकडतो नऊ थर्टी सेवनची लो बोरिवली लोकल पकडतोय, प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरून. तिथं आली आहे, धावावं लागणार मला आता. चल चल चल, चलो बाय बाय, चल चल. हो. भेटायला पाहिजे, भेटेल आरामात. तिथं गर्दी असणार थोडीफार आहे बघा. चल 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 चल.
सात वाजून पंधरा मिनिट झालेत. मी जस्ट ऑफिसमध्ये निघालो आहे आणि आता तर मला भरपूर टाईम आहे, म्हणून मी आता आरामात गोरेगाव स्टेशन जाईल. त्यानंतर मी गोरेगाववरून पनवेल लोकल पकडले सात चाळीस आणि आरामात अंधेरीला जाऊन मला लोकशक्ती एक्सप्रेस भेटणार आहे. आज सकाळी फ्लाइंग राणी तर खाली होतीच, त्याचप्रमाणे आता लो- लोकशक्ती एक्सप्रेस पण खाली पाहिजे, म्हणजे मला आरामात बसून जायला भेटेल. तर बघूयात आता खाली भेटते की नाही आपल्याला गाडी.
देख के भी नहीं हो यकीन.
हा बघा कोण आलाय, हे बघा कोण आलाय. ओ, वांग्या! काय आलं तू लेझर? बापरे, आता आलोय घरी. Naksh काय करतोय बघ, Naksh लेझर लाईट घेऊन फिरतोय. हा तिकडे कुठे घातलं? डोळा नका मारू. धाव लहान दाखव कसे लाईट. हो मस्त आहे ना. कुठे आणली तू?
तेव्हा
काय तेव्हा
तुम्ही सोबत ते
यात्रेमध्ये गेलेलं ना? ओ अच्छा, आलं लक्षात. दांडीची यात्रा तुझं ना?
दादी नाही नवापूर.
मग नवापूरची. हो, नवापूरची रामनवमी होती ना, रामनवमीची जेव्हा यात्रा होती तेव्हा तो नवापूरला गेला होता. तेव्हा ते तेव्हा त्यांनी ते तिथनं घेतलं होतं ना नक्षू? येस. पण तुझे दोन आहेत ना असे? एकच आहेत?
एक दुधचा आणि एक माझा आहे.
अच्छा, तुझं आणि तुझं आहे. ओके चल. आली झोप तुला?
काय काय काय
आली झोप? झोप आली? नखरे करणार फक्त?
तुम्ही नखरे करणार?
नखरे करणार? नखरे करणार?
तुम्ही नखरे करणार तर आता बोला.
तू नखरे करणार तर आत्ता आत्ता तुला फटकावतो पक्का.
हा मी फटको का तुम्हाला?
मी फटकवू तुला?
मी फटको का?
नखरे करणार, नखरे करणार, नखरे करणार, नुसते नखरे पाहिजे तुला. नख देऊ का फटके? देऊ का? देऊ चम्माट देऊ का? चम्माट देऊ का?
दे.
झोप चाल, एकदम गप्प बस, जास्तच बोलतो तू.
हा चालेल चालेल.
काय चालेल चालेल. मा तू फट उठू का?
उठू का?
मी मी फटके देऊ का?
उठू का?
मी फटके देऊ का तुला? तुला काय घाबरतोय मी? अरे
एक मिनिट थांब दीदी.
जीजी काय जीजी काय करणार? उठ, घाबर. देऊ देऊ फाईट? चम्मा देऊ, चम्मा देऊ?
हा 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 हा
थांब एक मिनिट. काय नाही, काय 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 नखरे करतो, नखरे करतो. अच्छा ए असं मारला, असं मारायला फाईट बाबासोबत.
नखरे कर, नखरे कर.
ए काय मला हात नाही का बाबासोबत नखरे नाही करायचे, कळलं काय?
हा चालेल. तू माझ्यासोबत जखमे न करे.
ए बाबा बाब ए बी नको करू.
बी
फाईट फाईट फाईट. बघितलं किती मार मारतो मला तो. हा बाबा आहे त्याचा मी. काय काय नाही, फक्त मारायचं म्हणून मारायचं ना.
मारते का मारते ना?
का ए
बी
मार, झोप चल, झोप झोप गपचूप, झोप गपचूप. आल्या एवढ्या स्कूलमध्ये जायचं उद्या नखरे करायला लागलाय. झोप चल.
तुम्ही लागले तरी येऊ का?
ए मी मी फटके दिलं. बघितलं किती बोलतोय हा. बडबड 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 चालूच असते. आणि तुम्हाला सर्वांना वाटते तुम्हाला सर्वांना वाटते की मी याला मारतो.
तुमच्या बरोबर दिसते.
सर्वजण काय बोलतो माहितीये, माझे फ्रेंड लोक, की तू Nakshला कशाला मारतो असे बोलतात. पण Naksh किती मस्ती करतोय बघा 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 जरा बघा त्याच्याकडे बघा किती मस्त.
जरा बाबाकडे बघा, मामी झोपतोय.
त्या बाबाकडे बघा, तुम्ही झोपतोय. झोप ना मग तू.
तो तो येते बघा.
हा बघतो, झोपू दे त्याला. आता आपण Nakshकडे कॅमेरा फिरवायचाच नाही. Nakshकडे कॅमेरा फिरवतो Nakshला वाटतं की आपण खूप मोठा शहाणा आहे तो खूप. झोप तू झोप.
येऊ का येऊ का?
आता कशाला उठला, आता कशाला उठला? काय येऊ काय काय येऊ काय मी देऊ का फाईट टू लाईक? झोप ना आता, झालं ना.
असं असं नाही ऐकणार तुम्ही.
अरे काय ए आवाज नाही करायचा, लप लप लफडा नाही करायचा.
काय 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 तू करायचं. हा हा
हा कसं फटके देईल ना काय तू देईल मला पाहिजे.
मी देऊ का फटके?
नक्की रे, आईकडे कर, आईकडे. आईला मारून दाखव ना, आईला मारून दाखव, आईला मारून दाखव. मार खायला
हा चालेल.
आईला मार ना, आईला मार ना, आईला मार, आईला आईला मार ना. आईला घाबरतो का? ऐक खरं खरं बोल, खरं खरं बोल. आईला घाबरतो ना?
तुम्हीच घाबरतात बोलायला.
मी मी नाही घाबरत, तू घाबरतो. तू आईला घाबरतो का? खरं बोल.
अरे बाबा काय बोलतात बघ.
काय बाबा घाबरतो? तू घाबरतो का ते बोल पहिला. तू घाबरतो का ते बोल पहिला. तू घाबरतो की नाही आईला? तू घाबरतो की नाही? खरं बोल, आईला घाबरतो की नाही? नाही घाबरत आई? Naksh घाबरत नाही तुम्हाला. आई घाबरत नाही. कॅमेरा समोर बोलला घाबरत नाही. नाही घाबरत ना?
ते ते घाबर येते.
इथे काय आई फटके दिला चॉप चॉप चॉप.
मी देऊ का?
मग कोणा आईला? आईला दे, आईला दे, आईला दे, आईला दे.
बाबा सारखं मारेन.
मला मला
दूर मला मारलं तर
जा जा जा, आईला मारून दाखव, जा दाखव, चल बघू तुझं हिंमत, बघू तुझी हिंमत, जा
दाखव.
तू दे
तू जा जा बघू, जा मार,
दे
इथेच उभी आहे मी.
जा ना, जा ना, जा ना, जा ना तू,
इथेच उभी आहे मी.
अरे ते उभी राहा, उभी
जवळ आहे ना.
जा ना तू.
राहा.
घाबरतो का Naksh? घाबरतो का आईला? घाबरतो ना?
येऊ का येऊ का येऊ का
तू मलाच मार, तू आईला मार ना. घाबऱ्या
येऊ का?
आईला मार, मारतो कसा? मारतो, डोळ्यात हात घालाय रे. आओ आईला मार ना, घाबऱ्या.
तुझे घाबऱ्या.
बरं छान की हक्कर गुड नाईट करून झोपू. गुड नाईट बच्चा. आम्ही आपण किती पण भांडणं केली तरी आपण रात्री हक करून झोपतो ना एकमेकांना, आणि सकाळी गुड मॉर्निंग त्यावेळी हक करतो ना.
हा हा
आता दादू तू पुन्हा हात नको हात नको तुटेल.
नुसतं हलवतो तुम्ही.
चल हक्क हक्क हक्क
हम्म
Good night.
Good night.
चला, तुम्हाला पण गुड नाईट. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.
Bye bye कर, बाय बाय.
Bye.
आपला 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 थंब कर. एक मिनिट, एक मिनिट. आपण करतो ना गुड नाईट असं, good night.
Good night.